काय बाई, बुहारा पाऊस होय का काय होय? पावसाळ्यात सोडून उन्हाळ्यात लग्न काढलं तर तिथं थेच गत आहे. आता काय हवामान खात्याला विचारून लग्न काढावं काय? पिंट्या, मी काय म्हणतो, साऱ्या वराड्याले सांग का आपल्या संग एक एक छत्री घ्या म्हणा. आम्ही काही छत्र्याचं प्रबंध नाही केलं आहे म्हणा इथं असा. आम्हाला का माहित होतं असं बद बद पाऊस येईल म्हणून? नाही तर काय बाई. नाही बा, पापड गिपड नाही बनवले मी. मी पापड न कुरड्या कुवेतवाल्या मामीले सांगितले होते ना. इथं कुठं ऊन आहे विदर्भात? माय लोयस आहे ते आता. नाही तर काय, मी चांगलं सांगितलं होतं ना फोनवर तर का पापड्यानं कुरड्यानं वड्या बनवून घेऊन या म्हणून कुवेतवरून. वा रे वा. बाई ना, ऊनच नाही आहे ना विदर्भात, तर कधी टाकू मी? दोन तीन वेळा टाकलं तशाच वेस्ट गेल्या. हो, मी सांगितलं होतं मामीले, कुरड्या आणि पापड्यानं वड्या घेऊन या म्हणून बनवून घरी. म्या बनवलेच नाही आहे, मले का माहित कधी बनवू मी, कशी बनवू? म्हणून मी यायले नाही का उन्हाळ्यात लग्न काढायला लावलं. हा, घडी घडी नुसते 10-10 मिनिटानं सारं वराड चहाच मागते. मग नाही तर काय, जेवढा खर्च लग्नाला नाही लागला तेवढा खर्च नाही का चहा बनवायला लागून राहिला. हो ना, काय तर होय तर बाई, उलटच आमच्या अंगावर आलं. चहा घ्या भेटणार नाही आता. का चहाच बनवत राहू का आम्ही? तयारी कधी करू लग्नाला जायच्या? काय होय तर, पाऊस आहे माहित आहे आम्हाला, पण काय नुसतं चहाच बनवत राहू काय? का हो, आपण एवढ्या महागा महागाच्या साड्या घेतल्या, आ, ते साड्या घालाव, मग त्याच्यावर का रेनकोट घालाव का हो? हा, नाही तर काय बाई, त्यापेक्षा रेनकोटच घेतला असता, साड्या फाड्या घातल्या नसते तरी चालते. का माहित पडते अंदर काय आहे तर. हो ना, पुरा पचकाच झाला ना लग्नाचा. फालतूचेच घेतले एवढे महाग कपडे, आता काय करावं? मामी, ह्या एवढ्या साड्या आहे, याच्यातली तुम्हाला जे आहेरातली आवडन ते तुम्ही घ्या. तुमच्यासाठी मी स्पेशल अलगच या खोक्यात काढून ठेवल्या होत्या. काय? नाही बाई, तुमच्यासाठी चांगल्या नवीन घेतलेल्या साड्या बाई ह्या, मागच्या लग्नातल्या नोय. आम्ही नाही करत असं तुमच्यासारखं का मागच्याच लग्नातलं उरला सुरला माल दिला दुसऱ्या लग्नात टाकून. नवीन आणलेल्या आहे एक एक मामीसाठी वेगळी. काय आहे, आपल्याला घरचं असल्यामुळे म्हणता येत नाही, नाही का? नाही, मी पाहूनच राहिली, एक एक वहिनीकडे माझ्या लक्षच आहे. आज जे बसल्या आहे एका ठिकाणी कामाले निव्वळ हात नाही लावून राहिल्या. नाही तर काय, साऱ्याच्या साऱ्या वहिन्या चालू झाल्या, पावसाळ्यात आमचं कमर दुखते, पावसात माई वात चालू होते ना, हे ना ते. लयच आहे, यायच्या नाटकामुळे मी उन्हाळ्यात लग्न काढलं होतं. नाही तर काय बाई, असंही असते काय? हे दुखते न ते दुखते ना, आमचं नाही काय जीव. वहिनी, अर्धा अर्धा खर्चच म्हणला होता, तुमचे भाऊच तर ऐकले नाही. मग नाही तर काय, त्याला म्हणलं होतं मी का अर्ध अर्ध करू बा म्हणून. कुठं आपली चालते का इथंच? हा? मग नाही तर काय, हो ना, ऐकलंच नाही. खरी सांगू का बाई, मला तर पसंतच नव्हती. नाही, पोरगी बरी आहे, पण पोरगीची माय नाही काय, लयच मला तर वेगळीच वाटली बापा. हो ना, आम्ही तिच्या घरी गेलो ना, तुम्हाला सांगतो वहिनी, आम्ही तिच्या घरी गेलो ना, आपली काय परंपरा राहते, आपण लोट्यानं पाट अन बाल्टी बाहेर ठेवतो पाणी धुवासाठी. उड्डाण राहत असेल ना त्या फ्लॅटमध्ये, नाही तर काय, माय पाटच तो होता बाहेर, बाथरूममध्ये पाय धुवा म्हणे. हे का गोष्ट झाली का? जे प्रथा परंपरा राहते, रिवाज राहते, ते तर राहतेच ना.
हो ना, अन बाई पायगी धुवासाठी जुन्याच साबणी. आपण काय करतो, आपण नवीन लक्स लाईफबॉय आणतो, लक्स आणतो, ते देतो पाहुण्याले. ते पाहूनच मी अंदाज लावला का म्हणलं हे यायले काही माहित नाही जास्त काही. हो ना, नाही तर काय, हे पोट्ट वय ना आमचं, आवडली आवडली घे म्हणा, आता आवडली तर कर, का होते ना का नाही तर. हो ना. अरे घ्या पटपट तयारी करा, आम्ही बाया काय, तुम्ही माणसं निघाले का आम्ही पटपट साड्या बदलतो, हाय का नाही हो? काय म्हणतो? नाही, मला माहित आहे यायचं पहिलेच पासून प्लॅनिंग राहते माणसायचं. मग नाही तर काय, याच्या बाबानं, तुम्हाला सांगतो वहिनी, याच्या बाबानं पहिलेच नाही का सर्व सर्व जवायासाठी आणून ठेवली आहे. अहो अहेर नाही व, ते द्यायचं. हो, 90 म्हणते का का म्हणते तर ते. मग नाही तर काय, माणसं पहिले सोय करते यायची. यायचं बरं आहे, येली वेगळे कपडे घ्या, येली मानपानही अलग, येली 90 अलग. माणसाची तर मजाच राहते कोणत्याही लग्नात. बायाचाच निघते कशा बापा, जिथं पान तिथं ढंगाचा दोन घोटाचा चाय नाही प्यायला भेटत. मग नाही तर काय बा, मी काय म्हणलं यायले का आताच निवडणूक झाली, सारे पिऊन खाऊनच असतील, पण नाही, प्रत्येकाकून त्याले वेगळं पाहिजे म्हणते. सांग बाई, आजकाल तर लग्नात अलग बजेट ठेवा लागतं या 90साठी. हो ना. मी तर म्हणतो बाई, एखादी नाही का रेसिपी शिकून घ्याव का घरच्या घरी दारू कशी बनवावं म्हणून. मग नाही तर काय, किती खर्च लागते व, कसेही आपले 2, 4, 5 हजार वाचतील. हो, आपल्या बायाचं तसंच आहे, आपण जिथं पान तिथं पैसा वाचवायचं पाहतो, लागन तर माणसं तेवढाच खर्च करायचा पाहते. पण असन का हो अशी एखादी रेसिपी घरीच्या घरी दारू कशी बनवायची याची? हा, सांगा बरं मला, भेटेल तर. हो, झाली का तुमची तयारी? निघा ना मग बाहेर, आम्ही मग बाया कपडे चेंज करतो इच्छा इथं, आहे का नाही हो?
काऊन व बाई, बरं नाही लागून राहिलं काय?
अहो, मी बिमार गिमार नाही हाव, मी फुगली हाव. बापा, वरमाय हाव ना, काही ना काही तर दाखवा लागन का नाही? फुगली हाव मी, सांगते इले.
अरे बाप्पा.
हो.
का पाहिजे मग तुम्हाला?
मले का पाहिजे? मले हिरो होंडा पाहिजे मा पोरासाठी, मी फुगली हाव.
आली मोठी शायनी हिरो होंडी. होय म्हणा तिकडं.
माय, कोणी आलंच नाही मले वानवासाठी बापा. म्हणतो हे शेंद्री साडी घालू का, का ती हिरवी साडी घालू? हे? मले कोण पाहिते? नाही, मले कोणीच नाही पाहत. मी नवरदेवाची माय हाव, मले कोणीच नाही पाहत. सारे लोक तिथं तुमच्या बहिणीले पाहायला आलेले आहे. जेव्हा पाहत तेव्हा नुसती बहिणीची बाजू घेत राहते. आपल्या घरचं लग्न राव ना तर फक्त राव, कधी बायकोले वानवत नाही. थांबाजी वहिनी, तुम्ही भांडू नका, भांडू नका, नका लावू. मी लय सहन केलं या माणसासोबत. आता पुऱ्या बंद परिवारासमोर मी याची काढतोच कशी राहते तर. मग नाही तर काय, मी सोय म्हणून टिकली यायच्या घरात, तर कोण टिकते? हो ना, कोण? फक्त मी यायला एवढं विचारलं का कोणती साडी घालू, त्याच्यावरून म्हणते तुले कोण पाहते म्हणून. हे नाही पाहत याचा अर्थ हे आहे का बाकीचे नाही पाहत म्हणून? आणि हेच मोठे आले शाहरुख खान. नाही तर काय, ते इकडे मावशीले बोलव. तू तुझ्या लग्नाच्या तुझ्या सीटच्या बाजूले नाही का मावशीलेच बसवजो, ठीक आहे? तिच्याच जवळ डब्बा देणार आहो मी. आणि जे काही तुले पैसे होईन ते सर्व त्याच्यात टाकायचे. आणि नवरींचे पैसेही आपल्या डब्यात टाकायचे, नाही मग ते भेटत नसते. तुझ्या ज्या जोडा गिडा चोरांना ते तुले कामी येईन. आणि त्या जोड्या चोराच्या तिथं पिघलाचं नाही. तुले सांगतो, बिलकुल शंभरीच्या वर तर द्यायची नाही. ते कितीही काही म्हणो, काहीच्या काही म्हणो, शंभरीच्या वर द्यायची नाही म्हणजे नाही. ठीक आहे? काय नाही, भलं बाहेर तोंडा पोट्टा आहे माय, म्हणून तेवढं सांगा लागते. कायले लागलं असतं, पुरं बापावर गेलं ना, माया काही गुण नाही आला, नाही तर काय. हो, आली आली, चला घ्या लवकर लवकर, काढा वराती. उघड वा बाई वा, घे लवकर लवकर. अव लग्नाचं घर वाई हे काय 5 स्टार हॉटेल होय का? एका जणीने दोन दोन तीन तीन जणी आंघोळ करून घ्या. पाय ना, एकटे एकटे आंघोळ करून राहिले. ह्या कधी होईल लग्नाचे आंघोळ आणि कधी तयार होईल, कधी निघू आपण? काय म्हणून राहिली मामी, दोघी तिघी धसा एक सोबत आणि आंघोळी करा. काय होते, बाया बायाच तर आहे, नाही तर काय? नाही तर कधी होईल तर आपल्या आंघोळीने कधी होईल आपल्या तयारी, तेच तर मी म्हणून राहिली. घ्या, मला येऊ दे, उघड. दोघी दोघी घ्या पटपट करून. पहिले मी जातो, कोण व्हायचं. अहो, उघड व. आता मले सांगा मामी, प्रवास खर्च घेत नसते का व? हो ना, आमच्या घरचे हे असे भयाड आहे. तुम्हाला सांगतो ना, प्रवास खर्च घेतला ना नाश्ता खर्च घेतला, काहीच नाही. मला तर वाटतं मी माझ्या पोरगं नाही का दान देऊन राहिली. हो ना, काहीच नाही बाई, काहीच नाही. आजकाल बोलता नाही येत. बोलताच नाही येत. बापाले बोललं तर अलग बोलते, पोराले बोललं तर अलग काढते. मायचं काही राहिलंच नाही आता. गेले मायचे दिवस, अच्छे दिन माय लोकांचे राहिलेच नाही. मग नाही तर काय, काय करायला लागते. जेवढे दिवस आहे तेवढे वेळ जगा. आपल्या डोळ्यासमोर चांगला संसार पाहिला का झालं, मग आपण मोकळे. अरे किती वेळा दार वाजवता तुम्ही? पहिलेच आपल्या चड्ड्या मनाने घेता नाही येत का? एवढे मोठे घोडमे माणसं झाले तरी स्वतःच्या चड्ड्या तुम्हाला सांभाळता नाही येत काय? 10 वेळा इकडे बायाला विचारून राहिले, आम्ही तयारी कधी कराव? आम्हाला नाही माहित आता, घाला नाही तर नका घालू, नाही तर काय?